हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण पदावली सोडवणार. बघा, हा नियम कंचेभागुबेव ही हा नियम वापरून आपण त्यानुसार गणित सोडवणार आहोत. हां, तर आता आपण सुरुवात करूया. कन म्हणजे कंस, त्याचा विचार पहिला करूया. नंतर चे म्हणजे कंसाच्या बाहेर काय असतं ते, त्यांच्या कंसाच्या आणि त्या बाहेरच्या संख्येत किंवा जर चलन असलं तर त्यांच्यामध्ये कोणतंही चिन्ह नाही आहे तर त्याचा अर्थ काय, नसलं तर त्याचा अर्थ काय, यांचा दोघांचा गुणाकार. कंस सोडून झाल्यानंतर बाहेरच्या अंकाला त्याने गुणायचं आहे. तर आपण पहिला ह्याचा विचार करायचा. हं? बाकीचं आहे तसं लिहून घेऊया. हं? चार अधिक दोन अधिक, आता ह्यांचं पहिलं बघूया, विचार करूया. चारातून दोन गेले, काय किती राहणार? दोन राहणार. नंतर पंधरा गुणुले दोन, पंधरा दुने किती? तीस. लिहूया ना डायरेक्ट. आता आहे तसं भागिले सहा वजा दोन गुणुले चार. आता काय करायचं आहे, कंचे झालं, कन झालं, चे झालं. आता भागाकार बघूया कुठे आहे, इथे आहे भागाकार. बाकी आहे तसं चार अधिक दोन अधिक चिन्ह लिहिलं. आता भागाकार सहा पंच तीस, पाच. आता आहे तसं चिन्हासकट वजा दोन गुणुले चार, चिन्हांना महत्त्व आहे जास्ती. आता गुणाकार, भाजाला आता गु गुणाकार, बाकीचं आहे तसं चार अधिक दोन अधिक पाच वजा, आता चार दुने आठ. पुढे बघा आता बेरीज, हम्म, बेरीज बघ, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. आता बघा चार अधिक दोन सहा आणि पाच अकरा वजा आठ बरोबर किती आले? अकरातून आठ गेले, आठ नऊ दहा अकरा, तीन राहिले. झालं आपलं गणित. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.